काय?
24 ऑगस्टला आता एक वर्ष पूर्ण होईल. कित्येक अनेक कष्ट करून, प्रयत्न करून आम्ही सिंधुदुर्ग विमानतळ चालू केला होता, परंतु दुर्दैवाने ह्या खासदारांच्या कारकिर्दीमध्ये तो जो विमानतळ बंद पडला आणि त्यांची काम करण्याची पद्धत पाहिली तर तो विमानतळ लवकर सुरू होईल अशी आशा बिलकुल नाही.
यावर बोलताना त्यांनी असं पण म्हटलंय की मी सध्या पत्रव्यवहार चालू आहेत माझे, पण अगोदरचे जे खासदार होते त्यांना जाऊन विचारा विमान कसं चालू होतं ते.
पत्रव्यवहार कशाला हवा आहे? ते मला त्यांना जर शिकायचं असेल तर माझ्याकडे शिकवणी लावावी त्यांनी, मग मी शिकवेन की तिथे केवळ पत्रव्यवहाराने काम होत नसतं, तर संसदीय आयुधाचा वापर करावा लागतो, मंत्री महोदयांना भेटावं लागतं, एव्हिएशन डिपार्टमेंटच्या DGCAच्या अधिकाऱ्यांना भेटावं लागतं आणि ती प्रगती करून घ्यावी लागते. इथे कणकवलीत बसून किंवा मुंबईमध्ये आरामशीर झोपून विमानतळ चालू होणार नाही आहे.
शक्तिपीठ महामार्ग मार्ग बदलून होणार, त्याचा फायदा कोकणाला होईल असं पालकमंत्री म्हणतात आणि स्थानिक आमदार म्हणतात.
पण स्थानिक जनता का त्याचा विरोध करते? त्यांच्यामध्ये फक्त हा शक्तिपीठ महामार्ग गुजरात आणि राजस्थानच्या धनदांडग्या कॉन्ट्रॅक्टरांसाठी आहे, तो कोकणवासियांसाठी किंवा महाराष्ट्रासाठी नाही आहे. खऱ्या अर्थाने कोकणला जर जोडायचं असेल तर कोस्टल रोडचं काम चालू करा लवकर, मुंबई गोवा रोड लवकर तयार करा. एवढा मोठा शक्तिपीठ महामार्ग बनवण्यामागे जवळजवळ प्रत्येक किलोमीटरला 100 कोटी रुपये लागणार आहेत. तर हा आटापिटा केवळ आणि केवळ ठेकेदार आणि त्यांच्या ठेकेदारीवर जगणाऱ्या ह्या राज्यकर्त्यांसाठी आहे तो.
परवा
शक्तिपीठ महामार्ग हे आहे तो नागपूरपासून गोव्यापर्यंत जोडण्याचा नेमका घाट का घातला जातोय? कारण शक्तिपीठ
बस बस या देशातले जे एवढे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचे खिसे भरण्यासाठी आणि त्यांच्या माध्यमातून ह्या सत्ताधाऱ्यांची टक्केवारी मिळवण्यासाठीच हा शक्तिपीठ आहे, लोकांसाठी नाही.
राजू शेट्टी परवा सिंधुदुर्गामध्ये होते, त्यांनी असं म्हटलंय की फटके खाऊन जर महामार्ग कोकणाचं भलं होणार असेल तर मी, आणि जर रद्द होणार असेल तर मी खासदारांचे फटके खायला तयार आहे, असं त्यांनी वक्तव्य केलं.
नाही, हे फटके मारणं, तुडवणं, फेकून देणं ह्यापेक्षा बाकीची भाषा या खासदारांना काही येतच नाही आहे आणि त्यामुळे त्यांच्या अशा उत्तराकडे आम्ही बिलकुल किंमत देत नाही. पण राजू शेट्टींच्या बरोबर आम्ही खंबीरपणे कोकणवासी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राहिलेला आहे.
त्यांनी असं म्हटलं की रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महामार्गाला आपला विरोधच राहील. आपणही त्यांच्यासोबत.
आम्ही सुद्धा तेवढ्या ताकदीने राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली शक्तिपीठ महामार्गाला विरोध करू.
म्हणजे शेवटचा प्रश्न, अधिवेशन काळामध्ये एका कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यात बरीच चर्चा झाली, मनोमिलन झालं असं चर्चा होते. भविष्य काळात भाजप आणि ठाकरे यांची एकत्र येण्याची काय नांदी आहे?
नाही, तशा पद्धतीची अजिबात शक्यता नाही. अधिवेशन म्हटल्यानंतर प्रत्येकजण एकमेकाला भेटत असतो आणि त्या इमारतीमध्ये एक खेळीमेळीचं असं वातावरण असतं, फक्त ते बिघडवण्याचं काम आत्ताच्या ह्या घटनेने झालेलं आहे गुंडांच्या माध्यमातून.
स्थानिक खासदारांनी सांगितलं की गणपतीपूर्वी मुंबई गोवा महामार्ग हा सुस्थितीत होईल. तुम्हाला काय वाटतं?
जरा गाडी काढून प्रवास करून बघा बा, इथे इथे तिथे कशाला फार नको, तर यांच्याच मतदारसंघामध्ये लांजा आणि पाली आणि संगमेश्वर इथे जाऊन बघा रस्त्याची काय अवस्था आहे ती.
गणपतीपूर्वी होणार नाही.
म्हाळवस आला तरी सुद्धा नाही.
एक अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी एक व्हिडिओ व्हायरल होतोय. उद्धव ठाकरे येत आहेत आणि त्यावेळी उपमुख्यमंत्री आहेत ते कानाला फोन लावून आहेत. तो सध्या व्हिडिओ व्हायरल होतोय. काय सांगा, भीती आहे
अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेने त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. आणि एक ठीक आहे, जे गद्दार आहेत त्या गद्दारांकडे बघण्याचं, बसण्याचं, हसण्याचा हा प्रश्नच नाही.
अजून? भीती आहे मनात?
गद्दारांना गद्दारांना
काय सांगाल तुम्ही चाकरमान्यांना, तुम्ही ज्या मार्गाने प्रवास करणार आहे एकंदरीत?
चाकरमान्यांना सांगण्याच्या ऐवजी ह्या राज्यकर्त्यांना शरम वाटत नाही अद्यापही. एवढी वर्ष झाली तरीसुद्धा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची ही जी अवस्था आहे, दुरावस्था आहे, खास करून पाली असेल, लांजा असेल, संगमेश्वर असेल, रायगड असेल, या संपूर्ण रायगडचा तर महामार्ग मागच्या 20 वर्षापासून चालू आहे. रेकॉर्ड ब्रेक आहे तो. मी या महामार्गाच्या बाबत माननीय नितीन गडकरी साहेबांना अनेक वेळा भेटून सांगितलं की एकदा तरी तुम्ही स्वतः त्या रस्त्याने प्रवास करा, हवाई वाहतूक नाही, रस्त्याने तुम्ही करा. परंतु दुर्दैवाने ठेकेदारांसाठी तयार झालेला हा मुंबई महामार्ग तो कोकणवासियांसाठी नाही तर ठेकेदारांचे आणि सत्ताधाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी आहे. म्हणूनच ही आज दुरावस्था ओढवलेली आहे.
रत्नागिरीतला मुंबई गोवा महामार्ग म्हणजे गणेश चतुर्थीपर्यंत सुस्थितीत होईल असं वाटतंय मला?
अजिबात वाटत नाही आहे, अजिबात नाही. आता कालसुद्धा मी लांजाला होतो, संबंधित अधिकाऱ्यांना भेटलेलो आहे. म्हणजे गाड्या चालवण्यासारखा तो महामार्ग करतील की नाही हे सुद्धा शंका आहे.
दुसरीकडे एक म्हणजे ठाकरे गट आणि सिंधुदुर्गातला ठाकरे गट म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, नेमकी रत्नागिरीमधली परिस्थिती काय आणि सिंधुदुर्गातली परिस्थिती काय? म्हणजे आता महानगरपालिका निवडणूक असतील किंवा स्थानिक स्वराज्य सगळ्यांची निवडणूक असतील, एकंदरीत काय तयारी ठाकरे गटाला करायला पाहिजे?
नाही, रत्नागिरी जिल्ह्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची स्थिती खूप चांगली आहे. कालसुद्धा रत्नागिरी, लांजा, राजापूर या भागातल्या मी मोठ्या मिटिंग घेतल्या, पदाधिकारी सक्षम आहेत. सिंधुदुर्गामध्ये अद्यापही आम्हाला बांधणी करायची आहे. माननीय वैभव नाईक, मी, बाबुराव धुरी, आम्ही सतीश सावंत एकत्र बसून त्यावर चर्चा करून चांगली बांधणी करू.
सिंधुदुर्गातली काय स्टेपला सध्या स्थिती आहे म्हणजे एकंदरीत?
नाही, सिंधुदुर्गातली पक्षबांधणी करण्याची आम्हाला अजून खूप आवश्यकता आहे.
भाई, काल राज ठाकरेंची मीरा भाईंदरमध्ये एक सभा झाली. त्या सभेत त्यांनी असं म्हटलंय की हिंदी सक्ती जर केली तर शाळाही बंद करू.
खरं म्हणजे पहिलीपासून सक्तीची हिंदी भाषा करणं हा मूर्खपणा आहे शासनकर्त्यांचा, आणि त्या विरोधातच माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे किंवा राजसाहेब ठाकरे हे अत्यंत पोटतिडकीने आवाज उठवत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातली जनता त्याविरुद्ध बोलते. अख्ख्या देशामध्ये फक्त उत्तरेची राज्य सोडली तर बाकी कोणत्याही ठिकाणी पहिलीपासून सक्तीची हिंदी केलेली नाही. फक्त महाराष्ट्रामध्ये हा जो घोळ घालत होते केवळ आणि केवळ मतांवर डोळा ठेवून ते करत होते, परंतु आम्ही होऊ देणार नाही.
त्यांनी तुम्ही म्हणालात की मतांवर डोळा ठेवून त्यांनी तोही उल्लेख केला. ते म्हणत होते की मीरा भाईंदरपासून पालघरपर्यंत अमराठी आमदार किंवा खासदार उभे करायचे, ते निवडून आणायचे आणि मुंबई गुजरातला जोडायचा डाव असल्याचं त्यांनी म्हटलंय.
खरं आहे ते आता, कारण आता गुजरात हे जवळजवळ पालघरपर्यंत आलेलं आहे. म्हणजे तिथला बडोदा एक्सप्रेस असो, बुलेट ट्रेन असो, अहमदाबाद हायवे असो, ह्या वेगवेगळ्या मार्गाने गुजरात मुंबईला जोडण्याचं जे काम ज्या गतीने होतं आहे ते पाहिल्यानंतर त्यांना संपूर्ण वसईपासून पुढचा सर्व भाग हा गुजरातमय करायचा आहे या दृष्टिकोनातून त्यांची पावलं चाललेली आहेत. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षसुद्धा त्या विरोधात मजबूतीने उभा राहून त्यांच्या विरोधात लढतोय.
भाजपचे खासदार दुबे जे होते त्यांनी असं म्हटलं होतं की मराठी माणसं जी आहेत ती अमराठी माणसांच्या जीवावर जगतायत. त्यावर आता राज ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी असं म्हटलंय की दुबेंना डुबाके मारेंगे.
खरं म्हणजे आम्ही कदापि हिंदी भाषिकांच्या विरोधात नाही. आमचा विरोध सक्तीच्या हिंदी भाषेला आहे. हिंदी भाषिक आणि शिवसेना किंवा हिंदी भाषिक आणि मराठी माणसं खेळीमेळीच्या वातावरणात मागच्या अनेक वर्षापासून राहतात आणि भविष्यामध्ये सुद्धा राहणार आहेत. परंतु ह्या दोघांमध्ये वितंडवाद कसा होईल, ह्या दोघांमध्ये दुरी कशी तयार करता येईल, यासाठी भारतीय जनता पक्षाने ह्या पोपटपंची करणाऱ्यांना बोलायला लावलेलं आहे.
मराठीच्या मुद्द्यावरती राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले. आगामी निवडणुकीसाठी सुद्धा ह्या दोघांची युती व्हावी अशी शिवसैनिक आणि मनसेच्या शिवसैनिकांची इच्छा आहे. वाटतं का तुम्हाला एकत्र येतील?
ठीक आहे, अजून निवडणुका प्रत्यक्ष जाहीर झालेल्या नाहीत. त्यावेळेला खरे युतीच्या ज्या चर्चा असतात ह्या निवडणुका जाहीर झाल्यानंतरच होत असतात, पण आशा धरायला पाहिजे.
सगळे जे महायुतीचे घटक आहेत ते एकत्र निवडणूक लढण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत राज ठाकरे जर सोबत आले तर कशा पद्धतीने त्याचा फायदा होईल, काय सांगाल?
हे चांगलंच होईल ते सर्वांनी मिळून एकत्रित येऊन भाजप तर जे इतर पक्ष आहेत हे गद्दार गट सोडून त्या सर्वांनी एकत्रित येऊन लढलं तर तो महाराष्ट्राच्या हितासाठी योग्य ठरेल.
भाई, विधानसभेत परवा दिवशी राडा झाला. त्यानंतर काल त्यावर मुख्यमंत्री बोलताना म्हणाले की सगळ्याच आमदारांचा या ठिकाणी अपमान झाल्यासारखं होतंय जनतेमध्ये. तर या राड्यासंदर्भात काय सांगाल?
खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं दुसरं वाक्य महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री म्हणाले की जनता म्हणते की आमदार लोकप्रतिनिधी माजलेत, आणि तो खरं आहे त्यांचं, कारण मागच्या ह्या अधिवेशनामध्ये काही आमदारांनी आपला मुजोरीपणा जो दाखवलेला आहे त्यामुळेच अत्यंत पोटतिडकीने बोललेले हे मुख्यमंत्री आणि त्यांचे ते उद्गार खरे आहेत. त्यांच्यावर कंट्रोल करायचं काम, त्यांच्यावर अंकुश ठेवायचं काम अखेरीस पक्षप्रमुखांचं आहे. गद्दार गटाचे जे आमदार ज्या पद्धतीने सैराट होऊन फिरतायत, वागतायत, हे महाराष्ट्रातल्या लोकसंस्कृतीला, लोकशाहीला शोभा देणारं नाही.
भाई, राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंकडे असा एक प्रपोजल ठेवलेला समजतंय की काँग्रेसची जर साथ सोडला तर महानगरपालिकेच्या निवडणुकीत.
नाही, अद्यापही असं कोणतंही प्रपोजल नाही. युतीच्या संदर्भात कोणतीही चर्चा अजून चालू झालेली नाही.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.